नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, मागील आठवड्यात बदलापूर ठाणे येथील शाळेमध्ये नराधमाने अमानवी कृत्य करत आपल्या संस्कृतीला धब्बा लावलेला आहे. त्याच धर्तीवर शासनाने सर्व शाळांमध्ये सी सी टी व्ही बसवण्यासंदर्भातला शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. हा शासन निर्णय नेमका काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पालकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ आहे. सर्व पालकांनी हा व्हिडिओ अवश्य बघा आणि त्यानुसार कार्यवाही होत नसेल तर रीतसर आपली तक्रार दाखल करा, म्हणजे सर्व शाळांमध्ये सी सी टी व्ही बसतील आणि ते कार्यरत राहतील. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, या ठिकाणी आपण बघू शकतो एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबतचा हा शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये नेमका शासन निर्णय काय आहे हे आपण बघूयात. वेळोवेळी शासन स्तरावरून वेगवेगळे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत, तरीसुद्धा विद्यार्थ्यांची सुरक्षा सर्वतोपरी असल्याने या उपाययोजनांशी तडजोड न करता आपण सर्व जे काही शासन निर्णय आहेत ते काटेकोरपणे अंमलबजावणी करावी असे आदेश काढण्यात आलेले आहेत. शाळा व परिसरात सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे, शाळा व परिसरात विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी C C T V camera हा उत्तम पर्याय आहे. खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांकरता या शासन निर्णयाच्या दिनांकापासून एक महिना कालावधीत शाळा व परिसरातील मोक्याच्या ठिकाणी पर्याप्त संख्येने सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे बंधनकारक राहील. या तरतुदीचे पालन न करणाऱ्या शाळांच्या संदर्भात योग्य ती कार्य कारवाई करण्यात येईल. यामध्ये प्रसंगपरत्वे शाळेचे अनुदान रोखणे अथवा शाळेची मान्यता रद्द करणे यासारख्या मार्गाचा देखील अवलंब करण्यात येईल. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले नाहीत अशा शाळांनी प्राधान्याने कॅमेरे बसवण्यात कार्यवाही बसवण्याबाबत कार्यवाही करावी. संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये जिल्हा वार्षिक योजना डी पी सी अंतर्गत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित योजनांची पुनर्रचना करून त्यासाठी किमान पाच टक्के निधी राखीव ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयान्वये ज्या योजनांसाठी हा निधी वापरण्यास मुभा आहे त्याचा प्राधान्यक्रम निश्चित करण्यात आला आहे. यात पायाभूत सुविधांचे निर्माण या घटकांचा देखील समावेश आहे. त्यामुळे या घटकांतर्गत सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याची बसवण्यासाठी पाच टक्के प्रमाणात राखीव निधी ठेवण्यात आलेल्या निधीचा वापर करता येईल. अशी कार्यवाही शक्य तितक्या लवकर करण्याची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीची असेल. शाळा व परिसरात केवळ सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे पुरेसे नसून ठराविक अंतराने त्याचे फुटेज तपासणे देखील आवश्यक आहे. असे फुटेज तपासणे व काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्यावर कार्यवाही करण्याची जबाबदारी विशेषत्वाने मुख्याध्यापकाची व सर्वसाधारणपणे शाळा व्यवस्थापन समितीची असेल. मुख्याध्यापकाने आठवड्यातून किमान तीन वेळा अशी तपासणी करणे आवश्यक राहील. याबाबत शाळेमध्ये कंट्रोल रूम असावी. मुख्याध्यापकाच्या देखरेखीखाली फुटेज तपासण्यात यावे. फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास याबाबत स्थानिक पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून योग्य ती कार्यवाही करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकाची राहील. आता शाळेमध्ये शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा नेमलेले असतात, तर यांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने काय काळजी घ्यायची आहे याबाबतच्या काही गाईडलाईन्स इथे दिलेल्या आहेत. शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना काळजी घेणे व कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वर्तनावर नियंत्रण ठेवणे यासाठी देखील उपाययोजना करणे आवश्यक आहे. नियमित कर्मचाऱ्यांबरोबर बाह्यस्रोताद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने ज्या नेमणुका केल्या जातात, जसे सुरक्षा रक्षक, सफाईगार, मदतनीस, स्कूल बसचे चालक इत्यादी बाबतीत संबंधित व्यक्तीच्या पार्श्वभूमीची काटेकोर तपासणी शाळा व्यवस्थापनामार्फत होणे आवश्यक आहे. यासाठी नेमणुकीपूर्वी चारित्र्य पडताळणी अहवाल स्थानिक पोलीस यंत्रणेमार्फत प्राप्त करून घेणे आवश्यक राहील. नेमणुकीनंतर संबंधित व्यक्तीच्या छायाचित्रासह त्याची सर्व तपशीलवार माहिती स्थानिक पोलीस यंत्रणेकडे देण्यात यावी. शाळांमध्ये बाह्यस्रोताद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त करताना सहा वर्षांपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी प्राधान्याने महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी. तक्रारपेटी. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजनांचा भाग म्हणून राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये तक्रारपेटी बसवण्यासंदर्भात संदर्भ एक येथील शासन परिपत्रकान्वये आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. या संदर्भात शाळा व्यवस्थापन, क्षेत्रीय यंत्रणा यांची जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे. तक्रारपेटी उघडण्याबाबत तसेच त्यात प्राप्त झालेल्या तक्रारीवर करावयाच्या कार्यवाही संदर्भात सदर परिपत्रकान्वये सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. तथापि या तक्रारपेटीचा वापर सर्व शाळा प्रभावीपणे करत आहेत किंवा नाही याची तपासणी होणे देखील तितकेच आवश्यक आहे. सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांकरता तक्रारपेटी बसवणे व त्या संदर्भात संदर्भ एक येथील परिपत्रकातील तरतुदींचे पालन करणे अनिवार्य आहे. यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकास व्यक्तिशः जबाबदार धरण्यात येईल.
यात कसूर झाल्याचे आढळून आल्यास मुख्याध्यापकावर शिस्तभंगाची कार्यवाही करण्यात येईल. सखी सावित्रीच्या स सखी सावित्री समितीबाबतच्या तरतुदींचे अनुपालन. शाळा केंद्र, तालुका, शहर, साधन केंद्र या स्तरांवर संदर्भ दोन येथील शासन परिपत्रकान्वये सखी सावित्री समितीचे गठन करण्यात आलेले असून सदर परिपत्रकान्वये या समितीने करावयाचे कार्य तपशीलवार नमूद क तपशीलवारपणे नमूद करण्यात आलेले आहेत. राज्यात प्रत्येक स्तरावर गठीत करण्यात आलेल्या समित्यांनी त्यांना नेमून दिलेली कार्ये विहित कालावधीत पार पाडणे आवश्यक आहे. याबाबतचा आढावा विशेषत्वाने विद्यार्थी सुरक्षेच्या संदर्भात घेणे महत्त्वपूर्ण आहे. विद्यार्थी सुरक्षा समितीचे प्रस्तावित गठन. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत विशेषतः लैंगिक छळाबाबतचे अनुचित प्रकार अधूनमधून घडताना आढळून येतात. समाजाचा अशा घटनांकडे पाहण्याचा दृष्टिकोन संवेदनशील स्वरूपाचा असतो व अशा घटनांचे विपरीत परिणाम विद्यार्थी, त्यांचे कुटुंबीय व संपूर्ण समाजावर देखील होत असतो. अशा अनुचित प्रकारांचे समूळ उच्चाटन होणे आवश्यक आहे. ज्या प्रकारे कामाच्या ठिकाणी महिलांच्या होणाऱ्या लैंगिक छळाबाबतच्या तक्रारींच्या अनुषंगाने पॉश ॲक्ट दोन हजार तेरा या कायद्यातील तरतुदींच्या अंमलबजावणीसाठी उपाययोजना करण्यात आल्या आहेत, त्याचप्रकारे शालेय विद्यार्थ्यांच्या प्रकरणी अशा उपाययोजना होणे आवश्यक आहे. यासाठी शाळा स्तरावर विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन शिक्षणाधिकारी यांच्या स्तरावरून एक आठवड्यात करावे. अशी समिती वेळोवेळी विद्यार्थ्यांशी चर्चा करून त्यांच्या समस्या समजावून घेऊ शकेल. राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती, आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखाली ही राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती गठीत करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या नम समितीने उप उपाययोजनांचा नमूद करण्यात आलेल्या उपाययोजनांचा ठराविक कालावधीत आढावा घेणे आवश्यक आहे. गटशिक्षणाधिकारी व शिक्षणाधिकारी यांनी अनुक्रमे महिन्यातून एकदा व दोन महिन्यातून एकदा या उपाययोजनांचा आढावा घ्यावा. यासाठी आवश्यकतेनुसार विद्यार्थ्यांचे व पालकांचे जबाब नोंदवावेत व याबाबतचा अहवाल राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समितीस सादर करावा. राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती तीन महिन्यातून एकदा शैक्षणिक विभागनिहाय उपरोक्त उपाययोजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेऊन त्याबाबतचा अहवाल शासनास वेळोवेळी सादर करेल आणि याची जबाबदारी ही आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांची राहील. शाळेमध्ये विद्यार्थ्यासोबत अनुचित प्रकार घडल्याचे उघड झाल्यानंतर संबंधित शाळा व्यवस्थापन संस्था, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सदर बाब चोवीस तासाच्या आत संबंधित शिक्षणाधिकारी यांना कळवावी. अशी अनुचित घटना कोणत्याही प्रकारे दडवून ठेवण्याचा प्रयत्न झाल्याचे निदर्शनास आल्यास संबंधित व्यक्ती किंवा संस्था गंभीर गंभीर गुन्ह्यास किंवा शास्तीस पात्र ठरतील. तर अशा प्रकारचा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय मित्र हो या ठिकाणी शासनाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे आणि दिलेल्या आदेशानुसार लवकरात लवकर सर्व सूचनांचं पालन या सर्व शाळा करतील अशी अपेक्षा आहे. आपण जर सुज्ञ पालक असाल तर या शासन निर्णयाप्रमाणे आपल्या पाल्याच्या शाळेमध्ये या सूचनांची अंमलबजावणी होत आहे की नाही हे पाहू शकता आणि तसं जर आढळून आलं तर आपण रीतसर ती तक्रार नोंदवू शकता. मित्र, जास्तीत जास्त पालक वर्गापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, पोहोचवा, म्हणजे त्यांनासुद्धा प्रत्येक शाळेमध्ये सी सी टी व्ही बसवणे हे बंधनकारक झालेले आहे. तसेच कर्मचाऱ्यांची जर आउटसोर्सिंग करून जर नियुक्ती करण्यात येणार असेल तर त्याबाबतच्या काही गाईडलाईन्स देण्या देण्यात आलेल्या आहेत, त्यांची अंमलबजावणी, तसंच ती सी सी टी व्ही चालू आहे किंवा बंद आहे यासाठी वेगळी समिती गठीत करण्यात आलेली आहे, ते त्यांचं कार्य करत आहे की नाही याबाबतची माहिती पालक घेऊ शकतील. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.